सकाळी सकाळी आकाश ऑफिसला हो जाण्यासाठी तयारी करत होता माणसे त्याच्यासाठी नाश्ता आणि टिफिन तयार करत होती आकाशने मानसेला आवाज दिला माणसे माझा नाश्ता झाला असेल तर लवकर आणून दे मानसे म्हणाली हो हो दोनच मिनटं थांबा मी तुला नाश्ता घेऊन येते तेवढ्यात फोन चिरिंग वाजली आणि मानसेने मी फोन उचलला आणि तिकडून आवाज आला हॅलो मानसीताई ताई कशा आहात तुम्ही मी म्हणाले मी ठीक आहे वहिनी तू कशी आहेस वहिनी म्हणाली माझे जाऊ देत पण बाबा खूप आधारे आहेत आणि ते सारखी तुमची आठवण काढत आहे त्यांना तुम्हाला भेटायचे आहे हे ऐकून मी हातातमध्ये फोन घेऊन तसेच उभे राहिले हा काही वेळाने तिकडून फोन कट झाला होता तेव्हा आकाशने मला आवाज दिला काय काय झाले मानसे असे फोक्का फोन घेऊन उभी राहिले आहेस आकाशचा आवाज ऐकून मी भानावर आले मी फोन ठेवून दिला आणि रडायला लागले मला रडताना पाहून आकाश माझ्यासाठी पाणी घेऊन आले आणि माझे अश्रू पुसत मला म्हणाले काय झाले माणसे असे का रडत आहेत काहीतरी सांग कोणाचा फोन आला होता मी म्हणाले सुमन वहिनीचा फोन आला होता तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझी आठवण काढत आहेत माणसेचे बोलणे ऐकून आकाश बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले माणसे मला सांग खरंच तुझी इकडे तिकडे जायची इच्छा आहे का तेव्हा मी खाली मान घातली ते पुढे म्हणाले हे बघ मला काही प्रॉब्लेम नाही पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला त्यामुळे तुझा बी पी आय झाला होता आणि तेव्हा तुला त्यातून ते बाहेर येण्यास पूर्ण एक महिना लागला होता तिथे एवढे काही घडले पण तेव्हा तुझे बाबा काहीही बोलले नव्हते तेव्हा तू तिकडे पुन्हा कधीच न जाण्याचा निर्णय घेतला होता पण तरीही तू विचार कर जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट करून आणेन असे बोलत आकाश घड्याळ्याकडे पाहत म्हणाले माणसिक चढ उठ मला चहा नाश्ता दे ऑफिसला जायला उशीर होत आहे तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतले आणि किचनमध्ये गेले काही वेळाने आकाश ऑफिसला गेले त्यानंतर पुन्हा सुमन वहिनीला फोन लावला आणि तिला विचारले मोठी वहिनी पण येणार आहे का वहिनी म्हणाली मी तर त्यांना फोन केला आहे पण आता ठाऊक नाही त्या येणार आहेत की नाही पण बा ताई तुम्ही का येत नाहीत ता अहो ताई बाबांना फक्त तुम्हाला भेटायचे आहे आणि तसेही मोठ्या वहिनीने केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात ताई मला सांगा आम्ही तुमचे कोणीच लागत नाही का असे सुमन वहिनी रडलेल्या आवाजात म्हणाले आता मला सुद्धा रडू यायला लागले ला मी म्हणाले मी येते येत आहे वहिनी त्यानंतर मी आकाशला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्या दिवशी मी लातूरला जायला निघाले आकाश मला स्टेशनवर सोडायला आले होते ते, ते स्वतः मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाहीत त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि मला म्हणाले बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस तेव्हा मी म्हणाले ठीक आहे तुम्ही स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या काही मिनिटातच ट्रेन निघाली मी माझा बर्थ पाहून अन अंथरून केले ट्रेन वेगाने धावायला लागली सर्व प्रवासी झोपले होते सुद्धा अंगावर चादर घेतली पण माझ्या डोळ्यात अजिबात झोप नव्हती हो माझे बो बालपणामध्ये हरून गेले बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यांसमोर जशाच्या तशा येऊ लागल्या किती आनंदी कुटुंब होते आमचे मध्यमवर्गीय असूनही आम्ही सर्वजण खूप सुखी होतो आमच्याकडे भौतिक सुख सुविधा भलेही नव्हत्या पण आनंदाची काहीही कमी नव्हती आई बाबा आम्ही तीन भावंड आणि आजी असे आम्ही सहा जण होतो दिवसभर आजीच्या बड़ सोबत आम्हा तिघांची दंगा मस्ती आणि आईचे खोटे खोटे रागावणे यामुळे घर भरल्यासारखे असायचे बाबा खूप शांत असायचे किंवा असेही म्हणता येईल की त्या क्लार्कच्या नोकरीमध्ये घर कसे चालायचे ह्या काळजीमध्ये असायचे बाबा काहीही बोलत नव्हते पण आईला बरोबर बाबांच्या मनातील ओळखता येत होते जर आम्ही तिघांनी कधी कोणत्याही वस्तूसाठी हट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे बाबांचे ऑफिस सात किलोमीटर लांब लांब असूनसुद्धा ते ऑफिसला सायकलने जायचे आणि बसचे भाडे वाचवायचे पण तरी स सं, संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना आमच्यासाठी खाऊ न विसरता आणायचे मोठा दादा अजिंक्य अभ्यासात खूप हुशार होता नंबरचा विनयदादा मात्र अभ्यासात तितकाच हुशार नव्हता आणि सर्वात धाकटी मी म्हण नेहमी काठावर पास व्हायचे त्यामुळे आईबाबांची सगळी स्वप्न सगळ्या अपेक्षा मोठ्या दादांकडूनच होत्या त्यामुळे दादांची सर्व डिमांड मान्य व्हायची महागडे ट्यूशन शाळेला जाण्यासाठी बस तसेच तो म्हणेन ते कपडे बूट हे सर्व बाबा त्यांनी मागितले की लगेच घेऊन द्यायचे आणि दादा सुद्धा आईवडिलांच्या अपेक्षावर खराब उतरला तो शाळा कॉलेजमध्ये टॉपर होताच पण नंतर एम बी एमध्ये देखील तो टॉपर आला पण जसा जसा तो पुढे शिकत गेला तसे तसे आईचे दागिने कमी होत गेले आता फक्त आईकडे एक सोन्याची नथ तेवढी होती बाकी कान गळा आणि हातामधले नकली दागिने होते ते जेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायचे की ते आई तुझी थे हुआ थे ते के ती सोन्याची चेन कुठे गेली तेव्हा ती हसून म्हणायची की मी कपाटामध्ये ठेवली आहे आणि मलाही हे खरे वाटायचे अजिंक्य दादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली त्या दिवशी घरी एखादा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा करता झाला त्यामुळे मी निवांत राहणार मला यापुढे कशाचीच काळजी करायची गरज नाही दादा चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्यांच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे बूट आणि त्यांच्या तिकिटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना सावकाराकडून कर्ज घ्यावे लागले दादा मुंबईला निघून गेला आणि आई बाबा त्यांचे आता इथून पुढे चांगले दिवस येणार याची वाट पाहायला लागले एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले आहात तेव्हा बाबांचे बोलणे ऐकून माझे डोळे पाणावले होते बाबा म्हणत होते अजिंक्य जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊयात तुझे आता वय झाले आहे तुझी कंबरसुद्धा खूप दुखत दुखते तरीसुद्धा तू तसेच कपडे धुत असतेस तेव्हा आई म्हणाली नाही एवढीही वॉशिंग मशीनची काही गरज नाही त्याआधी आपल्याला जे कर्ज झाले आहे ते फेडायचे आहे आणि दुसरे म्हणजे तुझे तुमचे डोळे तपासून आधी तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही तुमची नजर कमजोर झाली आहे मी म्हणत म्हणाले दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात पण जेव्हा दादांचा पहिला पगार झाला तेव्हा त्याने ते पन्नास हजारातून फक्त पाचच हजार बाबांच्या अकाऊंटवर जमा केले तो म्हणाला पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमध्ये लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे मोबाईल घ्यायचा आहे जेव्हा त्याचा दुसरा पगार झाला तेव्हा तो पी जीतून शिफ्ट होऊन मित्रांच्या फ्लॅटवर राहायला गेला तिसऱ्या प पगाराला त्याने लॅपटॉप खरेदी केला विनयदादा बी कॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी इंटरमध्ये मी तीन वर्षात बाबा रिटायर होणार होते तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाचीसुद्धा काळजी वाटायला लागली होती त्यांनी आपल्या पूर्ण काळजीचा चिंतेचा उपाय म्हणून अजिंक्य दादाकडे पाहिले होते आणि का पाहू नये प्रत्येक व मध्यमवर्गीय कुटुंबातील आई वडिलांच्या आपल्या मुलाकडून अपेक्षा असतात पण असे काही झाले नाही दादा कधी दोन हजार रुपये कधी चार हजार रुपये द्यायचा आणि त्यांची काहीतरी मजबुरी आहे असे सांगायचा त्यांच्या कंपनीच्या बॉचची मुलगी सीईओ होती त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि तसेही त्यांच्या बॉसलासुद्धा इतका प्रामाणिक जावई कुठे मिळाला असता म्हणा सहा महिन्याचाच साखरपुडा करायचे ठरवले तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये एक अगदी ग्रँड पद्धतीने दादाने आमच्यावर एवढे उपकार मात्र केले होते की त्याने आमची मुंबईला येण्यासाठीची तिकीटे काढली आणि त्यां त्यांच्या साखरपुड्यात आम्हाला घालवण्यासाठी त्यांच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडेही खरेदी केले कार्यक्रमात औपचारिकता म्हणून त्यांच्या बायकोचे म्हणजे नेहा वहिनीचे आणि तिच्या बाबांचे आमच्याबरोबर थोडेफार बोलणे झाले त्यानंतर आम्ही जे एका बाजूला खुर्चीवर बसलो तेव्हा ना अजिंक्यदादाने आमच्याकडे पाहिले ना तो आमच्याकडे आला ना नेहावहिनी किंवा तिचे बाबा माझी आई मुलांचा साखरपुडा होतो असलेले पाहून खूप आनंदात होती पण बाबा ते मात्र आतल्या आत तुटून गेले होते कारण त्यांना ठाऊक होते की एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हटल्यावर आता आमचा मुलगा काही आमच्याकडे येणार नाही साखरपुडा झाल्यावर लग्नही फक्त पंधरा दिवसानंतर होते कारण त्यानंतर त्या दोघांना नवीन ब्रांच ओपन करण्यासाठी कॅनडाला जायचे होते असो आम्ही दादांचे लग्न झाले आणि परत आलो आणि तो तीन वर्षासाठी कॅनडालाही निघून गेला पण पण घरी आल्यानंतर धाकटा भाऊ विनय अचानक मोठा झाल्यासारखा वागू लागला त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला तो म्हणाला बाबा तुम्ही उदास होऊ नका मी आहे ना, ना मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही पण तेव्हा बाबा त्याला काही म्हणाले नाही विनयदादाने कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी बोर्ड एक्झामनंतर एका ऑफिसमध्ये कम्प्युटरवर बिलिंगचे काम करायला लागले दोन वर्षाने विनयदादाला बाबांच्या ऑफिसमध्ये क्लर्कची नोकरी लागली मिळाली आणि माझे लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलासोब बरोबर म्हणजेच आकाश आकाशबरोबर झाले त्यावेळेस आकाश बँकेमध्ये कॅशवर होता पण आज हो तो स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे माझ्या लग्नाला दादा वहिनी आले नव्हते कारण जेव्हा तेव्हा ते कॅनडामध्ये होते माझ्या लग्नानंतर एक वर्षाने विनयदादांचे लग्न झाले तेव्हा लग्नाला दादा आला होता वहिनी आली नाही कारण तेव्हा ती प्रेग्नेंट होती माझी आई तिच्या मोठ्या सुनीची वाट पाहता पाहता मरून गेली पण नेहा वहिनी एकदाही आईबाबांकडे आली नाही धाकटी वहिनी सुमन खूप चांगली होती अगदी माझ्या आईप्रमाणे आकाशची ट्रान्सफर जेव्हा लातूरहून पुण्यात झाली तेव्हा मी पुण्याला जाताना माझ्या सर्व टाकीने आईकडे ठेवायला दिले होते पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येतील म्हणून तेव्हा आईने ते डागिने आई तिच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चाबी बाबांकडे दिली विनयदादा आणि सुमन वहिनीला सुद्धा याबद्दल ठाऊ होते दोन वर्ष असे निघून गेले ते या दरम्यान मला काही लातूरला यायला जमलं नाही आणि तेव्हा मला दागिन्याची आवश्यकता पडली नाही पण अचानक आईचे अकमसात निधन झाले तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदाच मोठी वहिनी आली आईचा दावा झाल्यानंतर मी सासरी जायला निघाली तेव्हा बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाले मन आता तू तु, तुझे दागिने घेऊन जा बाळा तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आई आईबाबांच्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले तेव्हा मोठी बहिणी आली आणि म्हणाली अरे वा आईला जाऊन अजून दहा दिवसच झाले आणि मुलींच्या मनात लगेच लालच निर्माण झाला मानसिकता ताई असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार ते काही नाही दागिन्यांची वाटणी समान होईल हे ऐकून मी सुद्धा चकित झाले मी म्हणाले वहिनी ठेवायला दिले होते ती मोठ्या आवाजात म्हणाली दा हद्द झाली खोटे बोलण्याची चोर तो चोर वर शिरजोर वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी आली नेहावही पुन्हा म्हणाली हे माणसे बाबांना फूस लावून आईचे डागिने सर्व डागिने हडप करायला निघाले आहे तेव्हा सुमन वहिनी म्हणाली नाही नेहाताई ताई माणसेताईंनी त्यांचे डागिने आईकडे ठेवायला दिले होते आईकडे फक्त तर फक्त नाकातली नथ ना होती जी बाबांनी काढू दिली नाही तेव्हा नेहावहिनी म्हणाली हो हो तू तर तिचीच बाजू घेऊन बोलणार ना कारण ती तुला त्यातील काही दागिने देणार असेल तेव्हा मी म्हणाले वहिनी तू तुझी तु हद्द विसरायला लागली आहेस अगं तुला तिच्या पायाच्या धुळीची सुद्धा सर येणार नाही या सुमन वहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे आई बाबांची सेवा केली आहे तेही निस्वार्थपणे मी असे बोलताच लगेच अजिंक्य दादा मोठ्या आवाजात म्हणाला तुला काही बोलायची पद्धत वगैरे आहे की नाही मोठ्यांशी कसे बोलतात का एक तर चोरी करताना पकडली गेलीस आणि वरून काहीही बोलतेस असे बोलून तुला काय सिद्ध करायचे आहे दादांचे बोलणे मला काही सहन होत नव्हते आकाश आणि माझी मुले तिथेच उभे होती आणि त्यांच्यासमोर दादा मला अपमानास्पद बोलत होता मी म्हणाले अरे तू तर काही बोलू नकोस एक नंबरचा स्वार्थी आहेस तू निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक आहे हे समजावून नकोस दादांच्या ज्या आईवडिलांनी त्यां त्यांच्या आयुष्य तुझ्यावर नावावर केले फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जामुळे बुड आईकडे एकही दागिना राहिला नाही तिने तिचे सर्व दागिने तुझ्या डिग्रीवर भेट भेट दिले आणि त्या बसल्यास तू काय केलेस तू त्यांना तुझ्या आयुष्यातून दूध दुधात पडलेल्या मासे प्रेमाने उचलून फेकले फेकून दिल्या कमीत कमी आई बाबांना वागवला असला तर फार मोठे झाले असते दादा देवाच्या काठीला आवाज नसतो ती वेळ आल्यानंतर बरोबर पडते हे विसरू नकोस तूसुद्धा एका मुलाचा बाप आहेस आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत पण देव ना करू तू उद्या उठून तुझा मुलगासुद्धा मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्या दादाने माझ्या कानशिलात लगावली तो दुसऱ्या गाड्यात मारणार होता तेवढ्यात आकाशने त्याचा हात पकडला आणि म्हणाला बस खरा अजिंक्यदादा खूप सहन केले खूप ऐकून घेतले आहे तुमचे पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोबद्दल बोललात तर मी विसरून जाईल की, की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात असे बोलतात अजिंक्य दादाने माझ्या नवऱ्याचे कॉलर पकडली आता मला माझ्या पतीचा होत असलेला अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला बाबा अंगणात बसून हे सर्व पाहत होते पण ते आई अचानक निघून गेल्यामुळे भानावर नव्हते त्यांना घरात काय चालले आहे समजत नव्हते बाबांना असे गप्पा बसलेले मला खूप वाईट वाटले विनयदादा बाहेर गेला होता म्हणून बरे झाले नाही तर आज दोन भावांमध्ये महाभारत झाले असते मी रागाने तसेच कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले बाबा नको येत मला हे दागिने देऊन टाका या वहिनीला आणि यानंतर मी या घरात कधीही पाय ठेवणार नाही आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन स्टेशनवर निघून गेले सुमन वहिनी आम्हाला थांबवत होती आणि आज हे सर्वच जसेच्या तसे माझ्या डोळ्यासमोर यायला लागले होते आता या गोष्टीला चार वर्षे झाली होती मला असे वाटले बाबा आता जरा सावरले असतील सुमन वहिनीने बाबांना सांगितले असेल मी येणार आहे म्हणून बाबांनी बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला पण मी तेव्हा काही बोलले नाही मला तेव्हा माझा आणि माझ्यापेक्षा जास्त आकाशचा झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा मध्यंतरी विनयदादा आणि सुमन वहिनी मला भेटायला पुण्यालासुद्धा आले होते त्यांनी मला खूप समजावले तरीही मी माहेर गेले नाही पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही राहावे राहले नाही चहा कॉफी असा आवाज कानावर पडतात मी वर्तमानात परत आले लातूर आले याचा अर्थ मी रात्रभर झोपले नव्हते मी उठून बसले आणि चहा घेतला साधारण दीड तासामध्ये लातूरसुद्धा आले मी माझे सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एक तरुण मुलाने माझ्या हातातून बॅग घेतली आहे त्याच्याबरोबर दादाची मुलगी कुमद होती तीसुद्धा चार वर्षामध्ये बरंच मोठी झाली होती ती म्हणाली हाय आत्या कशी आहेस मी ठीक आहे बाळा तू कसे आहेस असे म्हणत मी तिला मिठी मारली त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलांकडे पाहिले तो म्हणाला मी सोहम कुतुमचा मित्र असे बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला मी सुद्धा आनंदाने त्यांना आशीर्वाद दिला घरी पोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले बाबा खूप कमजोर झाले होते त्यांना पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले मी बाबांच्या त्यांच्या गळ्यात पडले आणि त्यांना अनेकदा सॉरी म्हणाले ते मी प्रेमाने माझ्या डोक्यावरून मायने हात फिरवायला लागले तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली ती म्हणाली मा माणसी ताई बाबा तुमची खूप आठवण काढत होते बरे झाले तुम्ही आला मी वहिनीला म्हणाले वहिनी माझे मनग्लानीने भरले होते आता मला खूप वाईट वाटत आहे की मी का बरा नाही बोलले माझ्या बाबांशी माझे बाबा ज्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य आमच्या नावावर केले मग का दाखवला मी एवढा राग आईबाबांना सोडून गेली मग मला का एकदाही वाटले नाही माझे बाबा मनातून एकटे पडले असतील त्यांना एक मुलगी म्हणून माझी कमी जास्त गरज जास्त आहे असा विचार तेव्हा का आला नाही माझ्या मनात मी असे बोलताना बाबांनी त्यांचा थरथरता हात माझ्या हातावर ठेवला आणि अडखळत म्हणाले बाळा आता, आता काही बोलू नकोस वहिनी म्हणाली आई ताई तुम्ही प्रवास करून थकला असाल त्यामुळे जेवण करून थोडा वेळ आराम करा मी उठले बाथरूममध्ये जाताना मला पुन्हा तो मुलगा म्हणजे सोहम दिसला तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हाताला मालिश करायला लागला मला आश्चर्य वाटले की हा कुतुमचा मित्र आहे तर मग बाबांची एवढी सेवा का करत आहे मी एवढे लक्ष दिले नाही आणि बाथरूमकडे जायला लागले पण जाताना अचानक माझा हात मुरगळला मी पडणार तेवढ्यात धावत येऊन सोहमने मला सावरले तो म्हणाला सावका जात्यात त्यांच्या तोंडून आत्या हा शब्द शब्द ऐकून मला खूप चांगले वाटले त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले वहिनीने जेवण बनवले होते दादा वहिनी कुदुमा मी सर्वजण जेवायला बसलो तेवढ्या सुमन वहिनीने सोमला आवाज दिला सोहम तू सुद्धा जेवायला ये तेव्हा सोहम आला आणि म्हणाला मी आजोबा बरोबर जेवण करेल असे बोलून त्याने त्याचे आणि बाबांचे जेवणाचे ताट घेऊन आत गेला मी जेवता जेवता वहिनीचा चेहरा पाहायला लागले वहिनी म्हणाली ताई हा सोहम आपल्या अजिंक्य दादांचा मुलगा आहे खूप प्रेमळ आणि समजूतदार मुलगा आहे बाबा आजारी आहेत ते थामले। चुप लक्षा होते। जाले होते। तु, बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि नेहावही येणार होते पण तुम्ही आलात त्यामुळे ते थांबले त्यांना त्याची चूक लक्षात आली होती तेव्हा भांडण झाले होते तेव्हा तु तुम्ही गेल्यानंतर बाबा अजिंक्य दादा आणि नेहाताईंना खूप रागावले बाबांना तुमच्याशी बोलायचे होते पण तेव्हा तुम्ही एवढ्या रागात होतात की कोणाची हिंमत झाली नाही तुम्हाला बोलण्याची बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही बोलला नाही सोहमने यासाठी त्यांची खरी ओळख तुम्हाला सांगितले नाही की अजिंक्य दादा आणिने मुळे तुम्ही त्यालाही दोषी समजू नये म्हणून मी पहिले तर सोहम व दरवाजाच्या मागे राहून उभा राहून सर्व ऐकत होता आणि त्याने डोळे पुसत होता बहुतेक तो रडत होता मला खूप वाईट वाटले मी त्याला आवाज देऊन बोलावले तो माझ्याजवळ येऊन बसला आता मला तर ठाऊक नव्हते की माझे एवढे प्रेमळ काका काकू छोटी बहीण माझे प्रेमळ आजोबा आणि एवढी स्वीट ब्यूटीफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे म्हणून मला लहानपणापासून आईबाबांनी कॅनडामध्ये हॉस्टेलमध्ये टाकले होते बाबांचा बिझनेस लॉसमध्ये होता त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकांकडे पाठवले आणि इथे आल्यावर मला ठाऊक झाले की मी एवढ्या चांगल्या कुटुंबाचा मोठा मुलगा आहे काकूने सांगितले की सोहन तुला एक आत्यासुद्धा आहे त्यांनी मला तुमचे फोटो दाखवले पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची माझी हिंमत मा झाली नाही मम्मी पप्पाने सर्व सांगितले आणि त्यांची चूकसुद्धा कबूल केली आजोबा खूप सॅड होते पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे आत्या एका चुकीमुळे तुम्ही आणि म सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट देणार आहात का आणि मम्मी पप्पाने सोडा पण मी तुमचे काय बिघडवले आहे असे बोलताना त्यांचा गळा भरून आला होता माझ्या डोळ्यातही अश्रू आले होते मी त्यांना जवळ घेतले आणि मिठी मारले मी म्हणाले तू तर खूप चांगला आहेस माझ्या बाळा दुसऱ्या दिवशी बाबांची तब्येत देखील आणखी बिघडली सोहमने अजिंक्यदादा आणि नेहवनीला फोन केला आणि ते लगेच आले त्यांना आलेले पाहून मी बाबांजवळ बसलेली उठायला लागले तेव्हा अजिंक्यदादाने माझा हात पकडला तो म्हणाला माझ्या दादाला तुझ्या दादाला माफ करणार नाहीस का म्हणू मला सांग फक्त मोठेच लहानांना माफ करता का कधी कधी मोठेसुद्धा चुकू शकतात तेव्हा लहानांनीसुद्धा मोठ्यांच्या चुका माफ केल्या पाहिजेत हो की नाही यावर मी काहीही बोलले नाही पण तेव्हा नेहावयलीने पुढे येऊन माझे पाय धरले ती म्हणाली ताई मी तुमचा खूप अपमान केला आहे पण आता मी मनापासून तुमची माफी मागते आहे मला फक्त एकदा माफ करा तेव्हा मी तिला उठवून तिच्या गळ्यात पडले वहिनी तुला तुझी चूक समजली यात सर्व ठीक आहे तुमचा अपमान केला आहे आ पण आता मी मनापासून तुमची माफी मागते आहे मला फक्त एकदा माफ करा माणसी ताई मला घरातल्या बर, ब बऱ्याचशा गोष्टी माहीतच नव्हत्या मला वाटतं की ते सर्व दागिने आईचे आहेत आणि तुम्ही खूपच घाईत करत आहात की ते दागिने माझे आहेत म्हणून घ्यायचे म्हणून मी रागारागाने त्यावेळेस तुमच्यावर राग काढला त्यावर दादा पण म्हणाला आणि मीही मलाही काही माहिती नव्हतं की वडिलांनी मला शिकवण्यासाठी एवढं कर्ज काढलं आहे आणि आईचे दागिने सगळे मोडले आहेत आणि हे सर्व दागिने मानसीने आहेत हेच मला खरंच माहिती नव्हतं आणि मला वाटलं की आई गेल्यावर मानसी लगेचच दागिन्यांचा का असा विषय घेते म्हणून मीही तुझा अपमान केला आणि आकाशचाही मानसी आईबाबांनी माझ्यासाठी दागिने गाण ठेवले होते आणि कर्ज काढून मला शिकवले हे मी विसरून गेलो होतो मला माफ कर तेव्हा नेहाही माणसा मानसीची माफी मागू लागली त्यावर माणसेने तिला उठवून तिच्या गळ्यात पडली आणि म्हणाली वहिनी तुला तुझी चूक समजली यात सर्व काही आले आम्हा दोघांनी दोघींनी गळ्यात पडलेले बघून सोम आला आणि म्हणाला थँक्यू ब्युटिफुल आत्या अजिंक्य आणि नेहाने बाबांची माफी मागितली आणि बाबांना म्हणाले की बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आहे आम्हाला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही दागिने म्हणून माझे शिक्षण केला आहे बाबा खरंच मला माफ करा मी तुमची परत माफी मागतो बाबांनी त्यांना मोठ्या मनाने माफ केले आणि बाबांनी सुमन वहिनीला चावी दाखवत काही इशारा केला तेव्हा वहिनीने कपाटाची चाबी मोठ्या दादाकडून दिली दादाने लॉकर उघडून त्यातील दागिने माझ्या हातावर ठेवले आणि हात जोडले मी म्हणाले दादा हात जोडू नकोस अरे गोष्ट फक्त दागिन्याची नाही तर माझ्या नवऱ्याच्या अपमानाची होती त्यामुळेच मला खूप राग आला होता दादा म्हणाला मनू झाले गेले ते सर्व विसरून जाऊया बहुतेक बाबांची शेवटची इच्छा हीच होती की आम्ही बहीण भावानी त्यांच्या डोळ्यासमोर एकत्र व्हावेत म्हणूनच ते भरलेल्या डोळ्याने आमच्याकडे पाहत होते मी त्यांच्याकडे पाहून त्यांच्या इच्छेला मान दिला आणि ते अजिंक्यदार त्यांच्या गळ्यात पडले आणि त्याच रात्री आम्ही सर्वांनी एकत्र खूप आनंदाने जेवण केले वगैरे केले आणि झोपण्यासाठी निघून गेलो त्याच रात्री बाबांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केला पण काही उपयोग झाला नाही हार्ट अटॅक एवढ्या जोरात आला होता की त्यात बाबा वाचू शकले नाही आणि त्याच रात्री बाबांचा मृत्यू झाला मी आकाशला फोन करून घडलेले सर्व हकीकत सांगितली तेसुद्धा बाबांच्या अंतिम दर्शनासाठी आले त्यानंतर आकाश घरी निघून गेले मी दहाव्या दिवसापर्यंत थांबले दहाव्यानंतर मी जायला निघाले तेव्हा जाताना अजिंक्य दादा पुन्हा माझ्या गळ्यात पडला आणि म्हणाला आता तुझ्यासाठी आणि विनयसाठी मी बाबांच्या जागे आहे तुम्ही दोघांनीही स्वतःला एकटे समजायचे नाही त्यानंतर मी आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि जड अंतकरणाने मी सासरी परत आले आता आमच्या नात्याची वीण खूप घट्ट बसली होती तीही कधीही न तुटण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद